सो नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आणि तुम्ही जर माहूरमध्ये येत असाल, म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील माहूरबद्दल बोलते आहे मी. आपण जे आधी बघितलं होतं ते दुसरं mahur होतं. सो नांदेड जिल्ह्यामधील माहूरमध्ये येत असाल आणि इथे आल्यानंतर राहायचा कुठे हा प्रश्न जर तुमच्यासमोर असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच. तर यावेळीसुद्धा आम्ही धर्मशाळाच निवडलेली आहे. माहूरला बस स्टँडवर उतरल्यानंतर तिथून लगेच म्हणजे 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरच पैदलच्याच तुम्हाला इथे धर्मशाळा दिसेल. या धर्मशाळासमोरच एकविरा हॉटेलसुद्धा आहे. ते थोडंसं कॉस्टली आहे. 1500 ते 1400 रुपयामध्ये तुम्हाला डबल बेडची रूम मिळून जाईल. इथले AC non ACचे चार्जेस आहेत. या धर्मशाळेमधली रूम जी आहे ती आम्हाला फक्त 250 रुपयाला पडलेली आहे. आतमध्ये 2 बेड आहेत आणि आम्ही 4 जण राहत आहे. सो रूम कशी आहे ते तुम्हीही बघून घ्या.
हे मेन रोडवरच ही धर्मशाळा आहे आणि तुम्हाला धर्मशाळेचं असं बोर्ड इथे लागलेलं दिसेलच, म्हणजे रोडच्या त्या साईडला. हे इथे आहे एकविरा धाम. हे थोडं कॉस्टली आहे. तिथे पण AC आणि नॉन AC room available आहे. आणि हा जो आहे तो बस स्टँडचा रोड आहे. आणि इथून थोडंसं आतमध्ये गेल्यास तुम्हाला हे इथं कार्यालय दिसेल. इथे तुम्ही बुकिंग करू शकता. आणि याच धर्मशाळेमध्ये तुम्हाला जेवणाची सुद्धा अरेंजमेंट आहे. 100 रुपये प्रति माणसी याप्रमाणे अनलिमिटेड जेवण तुम्हाला इथे मिळतं. ही आहे आमची रूम. रूम खूप साधी आहे. 2 बेड होते, हा एक टेबल होता, एक्स्ट्रा एक गादी होती आणि चेअर, मिरर, टॉयलेट बाथरूम अटॅचच होतं, पण एवढं काही क्लीन नव्हतं, पण ओके, किमतीच्या मानाने व्यवस्थित होते. आणि ही होती रूमसमोरील गॅलरी. माहूरमध्ये आल्यानंतर तुम्हाला राहण्यासाठी काहीही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, कारण इथे असंख्य ऑप्शन तुम्हाला बस स्टँडच्याच रोडने मिळणार आहेत. आणि याच रोडने असे काही घरंसुद्धा आहेत की ज्यांनी त्यांच्या घरातसुद्धा राहण्याची अरेंजमेंट केलेली आहे. सो बिनधास्त या आणि एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका.